मेळघाटात दरवर्षी उन्हाळ्यात पाण्याची भीषण समस्या जाणवत असते. यावर्षी सुद्धा पिण्याच्या पाण्याचा हाहाकार माजला असून 5 दिवस येथील नळाला पाणी येत नाही. पाण्याकरिता येथील नागरिकांची दूरवर चांगलीच भटकंती होत आहे. नागरिकांना तर पाणी मिळतच नाही, मात्र धारणी उपजिल्हा रुग्णालय ही पाण्याची भीषण समस्या निर्माण झाली. त्यामुळे आता पुन्हा धारणी तालुक्यात पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे.
मे महिन्यात जसा पारा चढला तसाच धारणीकरांचा पाणी प्रश्न वाढला. धारणी नगरपंचायत कार्यालयाअंतर्गत सुरू असलेल्या सर्व विहिरी तसेच नगरपंचायतने केलेल्या बोरवेलमध्ये सुद्धा पाणी संपल्यामुळे धारणीकरांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. विशेष म्हणजे 5-5 दिवस पाणी नळाला येत नसल्याने माणसाचे हाल तर होतच आहे, मात्र मुक्या जनावरांना सुद्धा पाण्याकरिता भटकावे लागत आहे. धारणीच्या काही वार्डातील नळ येतो, मात्र त्या एका नळावर 40 घर पाणी पितात. तसेच धारणी उपजिल्हा रुग्णालयात उपचारकरिता दाखल रुग्णांच्या नातेवाईकाला धारणी येथील पाणी पुरवठा विहीरवरून पाणी आणून तहान भागवावी लागते.
तुम्हारा पेशेंट है यहाँ पे?
है।
कितने दिन से है?
3 दिन हो गया।
3 दिन हो गया। पानी पीने का मिल रहा?
पानी हो तो उधर टाकी से ला रहा।
बड़ा टाकी से ला रहे? ये भर के ला रहे? या अंदर पानी नहीं है पीने के लिए? हाँ, आज आया? कितने दिन के बाद? 4 दिन।
प्रभाग क्रमांक 11, 17, 14, 13, 2 व 3 या भागात 5-5 दिवस नळ येत नसल्याने मोठा प्रश्न निर्माण झाला आहे.
नंबर 17 मांडवा रोड काली माता मंदिर के पास में पाइपलाइन डल गई है, लेकिन अभी तक नल नहीं चालू हुआ और हमको इतनी दिक्कत होती, एक नल पे 30-40 घर पानी भरते और वहाँ उसमें झगड़े होते बहुत।
कितने दिन में आ रहा है ये नल?
ये तो रोज आता है नल, लेकिन 40 और कभी कभी लाइन नहीं रहती, 30-40 घर के लोग पानी भरते।
एक ही नल है?
एक ही नल है।
40 जन, 40 घर पानी भरते हैं?
हाँ, यहाँ से तो कहाँ से हमको पानी पीने, इसलिए हमको हमारे घर घर के नल चालू कर दो, बस हमसे ये विनंती है।
हो, आपला परिचय?
माझा परिचय सुलभा वासुदेवराव भलावी, सामाजिक कार्यकर्ता, धारणी.
बरं, आपला वार्ड क्रमांक कोणता आहे?
वार्ड क्रमांक 11.
11. बरं, आपली इथं पाण्याची समस्या किती दिवसापासून आहे?
जवळजवळ पाण्याची समस्या जेव्हापासनं 10 वर्षाच्या वरची समस्या पाण्याची आहे.
आहे आणि दरवर्षी उन्हाळ्यात जास्तच होते समस्या.
हो, मे महिन्यामध्ये भरपूर, मे आणि जून वनवन फिरावं लागते पाण्यासाठी.
आता किती दिवस झाले पाणी नाही आपल्या इथं?
आता जवळजवळ 4-5 दिवस झाले, पाण्याला खूपच त्रास सुरू झाला.
मग आता पाण्याची काय सोय करू राहिले तुम्ही?
आता पाण्याची सोय बोर पण आटल्या.
बरं.
परत ह्या आपले नगरपंचायत सांगतात की पाणी लेवल खाली गेलेली आहे.
बरं.
ठीक आहे, पाणी लेवल खाली गेलेली आहे, पण मार्च एंडिंगला जे फंड येते त्यात पाण्याची सोय प्रथम करून ठेवावं लागतं.
इथं टँकर वगैरे नगरपंचायत पाठवून राहिली का मग?
नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
टँकर नाही, कुठलं काहीच नाही. आणि जी आता टाकी बनलेली आहे त्या टाकीवर ते टाकी जर चालू केली तर पाण्याची समस्या ही कमी होईल. सिटी न्यूजच्या माध्यमातून आम्ही एक विनंती करते आहे की पाण्याची समस्या जी आहे ती पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपंचायतच्या लेवलला सोडवावी आणि CO साहेबांनी त्यात जातीयतेने लक्ष द्यावं व आमची समस्याचा निवारण करावं, कारण महिलांना पाण्याशिवाय होत नाही आणि पुरुषांनाही मे महिन्यात पाण्याशिवाय होत नाही.
धारणी येथे अनधिकृत बांधकाम व बोरवेल, मोठमोठे बंगले बांधकामांचे काम बंद केले तर पाण्याचे स्तोत्र वाढण्यास मदत होऊ शकते. धारणी येथे सकाळी 5 वाजतापासून पाण्याकरिता नागरिकांना झोपेतून जागे होऊन चक्क नळावर लाईन लावावी लागत आहे.